इंजिनियर आणि आर्किटेक्टचा कार्यक्रम असेल तरी जवळपास सगळे चेहरे मी इथे आल्यानंतर पाहिल्यावर सगळे ठेकेदारच मला दिसले आणि आज मला कळालं की हे नुसते ठेकेदार नाही हे इंजिनियर पण आहेत कारण की जेव्हा आपण काम वाटतो तेव्हा त्याची शैक्षणिक पात्रता माहीत नव्हती अनेक लोक कार्यकर्ते असतात पण ते कार्यकर्त्याचं शिक्षण आपण विचारत नाही कार्यकर्त्याची ओळख त्याच्या कौशल्याने असते पण आज मला आनंद या गोष्टीचा झाला की मागच्या काही कालावधीमध्ये ज्यांना ज्यांना काम दिले ते इंजिनिअरच होते हे पाहून मला जास्त आनंद आपल्या मतदारसंघाच्या रचनेमध्ये असं मला वाटतं व्यक्तिश माझं मत तो है कि कम विदान आहे की जेवढे कॉन्ट्रॅक्टर्स म्हणजे इंजिनियर कम कॉन्ट्रॅक्टर्स शिर्डी विधानसभेमध्ये आहेत तेवढे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठं तुम्हाला सापडणार नाही त्याचं कारण असं आहे की शैक्षणिक सुविधा विखे पाटील परिवाराने कैलासवाशी बाळासाहेब विखे पाटलांनी उपलब्ध केल्यानंतर आपला एकमेव भाग होता ज्या भागामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा देखील एम सिव्हिल करू शकतो ही सुविधा आपण उपलब्ध केल्यामुळे <laughs> तेव्हा आपल्याला हे माहीत नव्हतं की भविष्य कालावधीमध्ये त्याचाच थोडाफार त्रास थोडाफार हा माझ्यासारख्या माणसाला होईल म्हणजे आजोबांनी शिक्षणाची सुविधा निर्माण केल्या पण त्याच्यातून शिक्षण घेणाऱ्या लोकांना आज रोजगाराची संधी उपलब्ध करून त्याची जबाबदारी नातवाकडे आली म्हणून हा त्रास थोडासा आहे एक एका एका गावामध्ये दाड बुद्रुक सारखं गाव आहे मी ते गाव यासाठी विसरत नाही डोंडे साहेब की गाव माझ्या मते साडेतीन हजार मताचं गाव असेल पण त्या गावामध्ये ऐंशी कॉन्ट्रॅक्टर ऐंशी आणि मग जर याच गतीने आपण काम करत गेलो तर भविष्यामध्ये काम वाटप करत असताना प्रत्येकाला एक एक टेम्पो खडी टाकायतच काम मिळेल जर अशाच प्रकारे सगळेजण काम मागत गेलेत आणि सगळ्यांचं समाधान करणं शक्य नाही अगोदर रस्ते आपल्याकडे अपूर्ण होते पण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमुळे काम इतके झालेत की आता कॉन्ट्रॅक्टरला काम मिळावं म्हणून रस्ते शोधायची वेळ आलेली आहे एवढं काम आपण या मतदारसंघामध्ये प्रत्येक वेळेस नवं काम तर आपण शोधू शकत नाही आणि बापू तुमच्यासारखं कौशल्य माझ्याकडे नाही काम नव्या शोधण्यामध्ये जेवढं तुमचं पीएचडी आहे तेवढं माझं नाही बापूला विचारा बापूला जर आज विचारलं तर ते आजही सांगते की राहत्या शहरामध्ये अजूनही वीस कोटीचे रस्ते केले जाऊ शकतात ते मला सापडत नाहीत पण बापू शोधतील तर ही जी काही स्पर्धा आणि हे जे काही आनंदाचं वातावरण आहे अनेक लोक नाराज होतात अनेक लोकांना संधी मिळते पण माझी सगळ्यांना एकच विनंती की आपण करण्याकडे वळलं पाहिजे आपण आर्किटेक्ट झालोत आर्किटेक्ट झाल्यानंतर अनेक लोक स्ट्रक्चरल कन्सल्टंट झाले पण तरी सुद्धा आपण तुलनात्मक नाशिक असेल मुंबई असेल या तुलनेमध्ये ज्या स्पर्धेमध्ये ते लोक आहेत त्या स्पर्धेमध्ये कुठेतरी आपण उतरलं पाहिजे त्या स्पर्धेमध्ये आलं पाहिजे आजही अनेक वेळेस मला जो अनुभव मिळतो की आपण जेव्हा स्थानिक लोकांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न करतो तर बऱ्याचशा चुका त्या ठिकाणी होतात बऱ्याचशा एस्टिमेट करण्यामध्ये असेल किंबहुना स्ट्रक्चरल मध्ये असेल अजूनही आणलं पाहिजे काम करायची संधी प्रचंड आहे पण आपल्याला जेवढ्या ताकदीने या मतदारसंघाचा विकास करायचा आहे स्थानिकांनाही प्राधान्य द्यायचं आहे आणि जे गोष्ट आपण निर्माण करतो उदाहरणार्थ हे आपण छत्रपती कॉम्प्लेक्स बापू निर्माण केलं तुम्ही अध्यक्ष होता त्या कालावधीमध्ये आता मी नव्हतो त्यामुळं आपण कोणावर टिका टिप्पणी आलं की पावसाचं पाणी खालच्या गाळ्यात साठतं ते कसं सा काढायचं मग त्यासाठी घटना नंतर केली सांगायचं तात्पर्य काय की जनतेला प्रचंड विश्वास आपल्यावर हो आहे विश्वासाला तडा नाही जाऊ दिला पाहिजे जा हे काम आपण केलं पाहिजे ज्या विश्वासाने आपण काम देतो ज्या विश्वासाने आपण कामाचं वाटप करतो ज्या विश्वासाने ठेकेदार कामा करतात केलेला रस्ता किती जरी पाऊस पडला तरी किमान दोन वर्ष त्याची खडी निघता कामा नाही त्या बिल्डिंगचा वापर कसा आहे त्या बिल्डिंगचं जे लुक आहे जे एलिव्हेशन आहे ते आपण अत्याधुनिक कालावधीमधलं एलिव्हेशन त्याच्यामध्ये आलं पाहिजे आता तुम्ही याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कॉम्प्लेक्स शेजारी आपण आता गोदावरी उजव्या तट कालव्याचं ऑफिस आणि कर्मचाऱ्यांचं निवासस्थान जर बांधकाम भूमिपूजन साहेबांच्या हस्ते होईल त्याचं वर्क ऑर्डर पण झालेली आहे तुम्ही त्याचं एलिव्हेशन पहा मी सगळ्यांना संधी दिली पण मला शेवटी दिल्लीहून ते एलिव्हेशन करून घ्यावं लागतं कारण की राहत्याचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर त्या पद्धतीची बिल्डिंग पण तिथे आली पाहिजे आज आपण राहत्यामध्ये नवीन पोलीस स्टेशन निर्माण करतोय त्याचं एलिव्हेशन पण मीच फायनल केलं आज आपण राहत्याला ग्रामीण रुग्णालय पुढच्या एक महिन्यामध्ये नव्याने सुरुवात करत आहोत त्याचं एलिव्हेशन पण मी फायनल करतोय हे आपण जे गोदावरी तट कालवायचं काम हाती घेतलेलं आहे त्याचं एलिव्हेशन पण मी फायनल केलं आता आपण लवकर पुढच्या दोन महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे कॉम्प्लेक्स बांधण्यात आले याचं पण पूर्ण एलिव्हेशन रिवाईज करून हे कॉम्प्लेक्स अद्यावत करायचा प्रयत्न आपला आहे आणि ते दाखवणार हा शब्द तुम्हाला राहत्यामध्ये लोकांना आल्यावर अभिमान वाटला पाहिजे की आम्ही राहत्यामध्ये राहतो आपण अनेक सुधारणा करायचा प्रयत्न केला भविष्यात देखील आपण सुधारणा करणार आहोत शिर्डीमध्ये आपण थीम पार्कचं निर्माण केलं माझ्या सहा महिने गेले ते थीम पार्क डिझाईन करण्यामध्ये कारण की ह्या थीम पार्क मध्ये आपल्या मुलांचं भविष्य जडलेला आहे आपल्या मुलांचं रोजगार म्हणजे आपल्या मुलांचं भविष्य आणि म्हणून त्या थीम पार्क वर आपण काम केलं अशा गोष्टी आपण अजूनही कुठेतरी माग पडत आहोत आणि आपण जेव्हा एखादी गोष्ट डिझाईन करतो एखाद्या गोष्टीचं एलिव्हेशन प्लॅन करतो तर आपल्याला कुठलाही कमीपणा वाटता कामाने आपला एखादा मित्र असेल जो आपल्यापेक्षा ओसर असेल त्याची मदत घेऊन आपल्याला आपल्या तालुक्यासाठी आणि जनतेसाठी काय चांगलं करता येईल हा विचार आपण केला पाहिजे नाही तर महाराष्ट्र शासन ज्या पद्धतीने चालतं फिक्स डिझाईन आहे हॉस्पिटल बांधायचं फिक्स डिझाईन मी मंत्री मोदयांसमोर म्हटलो की आम्हाला तुमचे फिक्स डिझाईन नको आम्हाला पाच मजल्याचं राहता ग्रामीण रुग्णालय झालं पाहिजे आणि आपण शंभर खाटाचं राहता ग्रामीण रुग्णालय निर्माण करतोय जिथे गरीबांना सुविधा मिळतात हे सगळे काम दुर्दैवाने मला पाच वर्ष पूर्ण करायचे मागचे पाच संघाच्या लोकांनी माझ्या संपर्क अभावी हरवले ते मला पूर्ण करून देण्यासाठी मला त्यापेक्षा पाच पटी गतीने आपल्याला पुढे जायचं आज कालव्यांचं काम आपण सुरू केलं तुम्ही तुम्ही फोटो पाहिले मध्ये जे काम झाले त्याचं पाणी किती साठ भूतो ना भविष्य असं काम आहे आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मला असं वाटतं मागच्या दोन दिवसापूर्वी आम्ही साहेबांना भेटलो त्यांनी तत्वता मंजुरी दिली पण फाईल साईन होणं बाकी होईल गोदावरी तट कालव्याच्या शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या आपण एकशे ऐंशी कोटी रुपये मंजूर करत हो। आहोत आणि म्हणून काम संपत नाही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम चालत राहणार विकास चालत राहणार आता पिंपळवाडीचं उदाहरण द्यायचं झालं सरपंच बसले म्हणून उदाहरण देतो शाळा खोल्या मंजूर केल्या चार प्रचंड मारामारी की करणार कोण नाही एक काम करा म्हटलं एकाला भिंत द्या एकाला दरवाजा द्या एकाला फरशी द्या एकाला संडास द्या आणि बांधून टाक माझी सगळ्यांना विनंती आहे की विकासात्मक कामामध्ये स्पर्धा नको हो। लोकांचे प्रपंचही चालले पाहिजेत मुलंही जगले पाहिजेत मुलांनाही रोजगाराची संधी मिळाली पाहिजे आणि विकासही झाला पाहिजे असा सर्वांगीण विकास आणि समतोल ठेऊन आपल्याला पुढे जायचं आणि खरं शिर्डीचा विकास हा दडलेला आहे संस्थांमध्ये आता ठीक आहे ती राजकीय प्रक्रिया आहे कोर्टाची प्रक्रिया आहे जेव्हा साईबाबांना मान्य असेल आणि मी नेहमी म्हणतो की जेव्हा बाबांना मान्य असेल पण पुढचीवर आल्यानंतर मी आणि नामदार साहेबांनी हे स्वप्न पाहिलंय आणि तुम्हाला माहितीये की आपण बापूज एकदा बोलल्यावर ती गोष्ट करतो की मी आणि साहेबांनी स्वप्न पाहिलं की यदा कदाचित संस्थानमध्ये जेव्हा कधी बाबांच्या इच्छेनुसार एक योग्य माणूस तिथं बसेल आपण पाच बसल्यानंतर बसल्याच्या तारखेपासून पाच वर्षामध्ये एक आय पी एल मॅच आपल्या स्टेडियम मध्ये शिर्डीमध्ये दुरा करून टाकतो लोकांना कधी विश्वास बसत नाही पण हे होणार आणि हे तुम्हाला मीच करून दाखवू शकतो शिर्डीचं अर्थकारण अर्थव्यवस्था ही आपल्याला बदलायची असेल तर आपल्याला कठोर निर्णय घ्यावे लागतील आपण घेतले अतिक्रमण काढले आपल्यावर आरोप झाले आणि हे सगळं तुम्हाला यासाठी सांगतोय कारण की तुम्ही आर्किटेक्ट लोक आहात म्हणून अतिक्रमण काढणं हे करणं ते करणं तुम्हाला सांगणं सोपंच आहे अतिक्रमण काढलं कारण की अतिक्रमणामध्ये गरिबांपेक्षा गुन्हेगार प्रवृत्तीचा वास असतो तीनशे कोटीची संस्थांनी बिल्डिंग बांधली त्या शैक्षणिक संकुलची पण त्या शैक्षणिक संकुलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या आजूबाजूला जेवढं अतिक्रमण आहे तिथं मटके चालायचे चा, दारू चालायचं किती वेळ लागला दोन दिवसामध्ये जेसीबी करून पुन्हा साफ करून टाकलं आपली मुलगी सुरक्षित राहिली पाहिजे ही भावना या मतदारसंघामध्ये आपण सुरू केली आणि कुणीही असो कोणीही असो माझा कार्यकर्ता असो माझ्या जवळचा असो माझ्या गाडीत बसणारा असो माझ्याबरोबर रोज दिसणारा असो पण जर तो चुकीचं काम करेल तर पोलीस कारवाई करणार हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आपण एका जबाबदारीने या मतदारसंघाची जबाबदारी पार पाडत आहोत याच्यामध्ये कोणालाच माफी नाही कोणालाच नाही आणि म्हणून जशी माफी त्यांना नाही तशी ठेकेदारांना नाही निकृष्ट दर्जाचं काम जर दर कोणी केलं तर कारवाई होणार मी कार्यकर्ता आहे का नाही हे पाहणार नाही आणि म्हणून माझी शेवटची विनंती एकच आहे राहत्यामध्ये कार्यक्रम होत असल्यामुळे की आता कार्यकर्त्यांनी ठरवायचं एक तर तुम्ही पुढारी व्हा नाही तर ठेकेदार व्हा पुढारी ठेकेदार होऊ शकत नाही ठेकेदारांनी पुढारी होऊ नये मग एक तर नगरपालिकेचे तिकीट मागा नाहीतर कॉन्ट्रॅक्ट का काम करत राहा दोन्ही काम जेव्हा एकत्रित येतात ना तेव्हा लोक कार्यक्रम लावून टाकतात आणि जी चूक संगम निर्णय झाली ती आपल्याला करायची नाही त्यामुळे हे खुल्या व्यासपीठ इथं हस्त चेहऱ्या बसलेत कामं करायचे असतील तर राजकारण सोडून काम करा बाबां राजकारण आणि ठेकेदार हे एकत्रित होऊ शकत नाही आणि ते याच्यापुढं पुढे मी मान्य करणार नाही थोडंसं कठोर बोललो तुम्ही म्हणा त्याला कशाला बोला काय आपल्याला चांगला कार्यक्रम झाला असतं मला बोलवल्याशिवाय काम पण मिळणार नाही पण आहे ठीक आहे काय अडचण नाही आणि शासकीय अधिकाऱ्यांशी मग ते पोलीस प्रशासन असेल महसूल प्रशासन असेल नगरपालिका प्रशासन असेल झाडू लावण्यावाल्यापासून तर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाने सभ्यतेच वर्तन करणं अपेक्षित आहे असभ्य वर्तन हे आपल्या संघटनेमध्ये सहन केलं जाणार नाही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो मी वाईट दिसेल बरेचशे लोकांना मी आवडत नाही बाप्पूंना कदाचित नसेल <laughs> आवडत तो माझा स्वभाव दोष आहे पण मला याचा फरक पडत नाही मी कोणाशी इथं सोयर्की करायला लागलेलो नाही माझं काम या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा विश्वास संपादन केलेलं काम आपल्याला करायचं आहे तेच काम आपण शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार त्याचा परिणाम वाईट होईल चांगल्याही होईल राहत्याची सत्ता पण आपल्याकडून गेली पण गेल्यानंतर काय परिणाम झाला हे लोकांनी पाहिलं आणि म्हणून आपलं काम करत राहणं अविरत्रपणे काम करत राहू मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे जे संच आपण आज या असोसिएशनच्या माध्यमातून निर्माण केला अध्यक्ष तुमची जबाबदारी आहे या असोसिएशनचा प्रत्येक सदस्य जो ठेकेदार म्हणून काम करतो त्याच्याकडून चांगलंच काम व्हावं नाही तर मग तुम्हाला मी बरोबर सदाफळांचा इतिहास जुना आहे त्यांचे पिताश्री पण आपल्याकडे गणेश असल्या कालावधी मध्ये अतिशय उत्कृष्ट काम म्हणजे सगळ्यात शांत सदाफळ मी हेच पाहिले <laughs> बाकी पण बाकी पण शांत असतात पण ते आठ वाजेनंतर मग गडबड होऊन त्याला काय करू शकत वाईट कोणी नाहीये वाईट कोणी नाहीये पण काही सदा चोवीस तास शांत आहेत काही फक्त आठ तास शांत आहेत काही फक्त आठ तास गरम आहेत असं सगळं पण काय करणार आता संघटना मी चालू सगळेच सांभाळावं लागतात हळू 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 तुम्हाला उद्देशून बोललो ते बरं काय नाही पण सगळे माझे लोक आहे कोणी माझा शत्रू नाही सगळ्यांना मला बरोबर घेऊन चालणं अपेक्षित आहे तर असंच प्रेम आणि निस्वार्थ भावनेने आपण या मतदारसंघामध्ये काम करू चांगलं काम करा असोसिएशनचं योगदान या शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या पुढील वाटचालीसाठी अत्यंत महत्वाचं आहे सगळेजण सुशिक्षित आहेत एका ग्रामीण भागामध्ये एवढे लोक सुशिक्षित होऊन गावाच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी योगदान देऊ शकतात याचा आनंद मला आहे परत एकदा बोलल्यामुळं काही लोक दुखी झाले असतील तर मी माफी मागतो पण मला काही फरक पडत नाही तर दुःख सावरण्यासाठी आठ वाजेनंतर एखाद्या सध्या भेटत तुमचं काम होऊन जाईल <laughs> आपण सगळेजण आलात सगळ्यांच्या मनापासून आभार बारा ते सोळा ऑक्टोबर आपण प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने मला आनंद वाटतो की आपण आपल्या तालुक्यामध्ये मला अनेक लोक भेटले की आता शेवटी आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरातल्या मंडळी बायका त्रास देत असतील व्हीआयपी पासचा काय तर तो आला एखादा सरपंच आला एखादा नगरसेवक आला की व्हीआयपी पी पास काय म्हणतात आपल्या मतदारसंघामधल्या सगळ्या महिला व्ही आय पी आपण रजिस्ट्रेशन सुरू केलं आज शेवटचा दिवस होता आज अखेर तुम्हाला विश्वास बसणार नाही फक्त शिर्डी विधानसभेमधून तीस हजार महिलांचं रजिस्ट्रेशन झालं तीस हजार हे एका तालुक्याचं आहे आता संगम किती लोक येणार आहे मला माहिती नाही तर स्वयंसेवकांची गरज पडेल आपण स्वयंसेवकांची मिटिंग लवकर घेऊ आणि एक अभूतपूर्व ऐतिहासिक कार्यक्रम आपण महाराजांच्या उपस्थितीत करूया मला असं वाटतं की केंद्रीय मंत्री माझा आणि अमित शहा साहेबांचा दौरा निश्चित होतोय तर ते पण मी आपल्याला निमंत्रण देईल तर हे सगळं सग्ड़ा आपली सगळ्यांचा आशीर्वाद आहे तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिल्यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य होतात तर असंच प्रेम आणि आशीर्वाद आपण माननीय विश्वास मी व्यक्त करतो सगळ्यांना अभियंता दिन निमित्त आमच्या विखे पडील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीरा खुश खबर खुश खबर बजरंग सेंटर नांदुरखी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल शिर्डी नजिकच्या नांदुरकी बुद्रुक येथे जून जुलै मध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या ड्रेस ड्रेस व मटेरियल तसेच फॅन्सी जीन्स शर्ट टी शर्ट व नेता व्हाइट शर्ट किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्की बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या आमचा पत्ता बजरंग सेंटर एअरपोर्ट लगत नांदुर्खी बुद्रुक तालुका राहता प्रोप्रायटर आर के चौधरी पाटील मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न